मातृभूमीला बंदन आयज आमच्या गोयात मुक्तिदान आमकां सगळ्यांक जे स्वातंत्र्य मेळ्ळां गोंयकारांक ते आम्ही सगळे जाण आयज मनयतात तसे पळोवंक गेल्यार भारत देश सत्तेचाळीस सालात स्वतंत्र आनी आणि त्यानंतर एकसष्ट साली गोवा स्वतंत्र झालं पण पोर्तुगीजांपासून गोवा स्वतंत्र असंच झाला ना खूप कष्ट खूप त्रास भोगले राम मनोहर लोहिया असो रानडे असो किंवा टी बी कुन्ना असू ह्या सगळ्या स्वातंत्र्य वीरांनी आपल्या या गोया खातीर काम केले आज तेच काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी जे सुरवात ह्या लोकांनी केला तसे पळून गेल्या प्रत्येक जण आपल्या आपल्या मातृभूमी खात खूप किरे करू शकता पण मानसिकता आमची सगळ्यांची जी असा ती अजूनही गुलामगिरींची वचना आणि म्हणून आमका दिसता की कोणीतरी करचे ते का सपोर्ट करतले या फुढे आम्ही ते करतले आणि आमका सपोर्ट करतले अशी भूमिका गोयकारांची असू दुसरी गोष्ट आमका जरी एक्सेस झाली पोर्तुगीजान आम्ही धावडून घातले तरी आमची ही गोय राज्य जे असे एक युनियन टेरिटरी जाल्ली पण मागीर सत्याऐंशी साली आमकां परत गोयांना स्वतंत्र राज्य म्हणून मान्यता मेळ्ळी सांगपाचे तात्पर्य हे की आमकां जो दर्जा मेळ्ळा तो आम्ही सगळ्यांनी जाय आमचे एक स्वतंत्र राज्य प्रगत राज्य सगळे हिंदू क्रिश्चन मुस्लिम सीख हे सगळे धर्म जे आता ते गुण्या, गुण्या ना गोविंदा हांगा न सगळे जाण प्रगती करत काम करतात आमचं फुडें व्हरपा खातीर काम करतात एज्युकेशन सगळे कडेन पावोवपा खातीर आमचं लौकीक असू गोन पैकी आधुनिक जे चला विदेशान देशान त्या आमचो गोवा जो हाचो सतत फेमस जावपाक जाय आता आदरातीथ्य गोयचे भूषण ज्ञाले आसा सगळे भारतातले न्हू तर विश्वभरचे लोक हांगा येतात तर त्यांना आम्ही रिस्पेक्टफुली आमच्या देशान देशांना सांगला त्या प्रमाणे गोयच्या भूमीचे जे आदरात तितके जे सगळीकडे विश्वविख्यात असा ते आम्ही लोकांना बऱ्यापैकी दिव्या त्याचप्रमाणे आमचा निसर्ग सांभाळ्या किया गोयाकडे लोक येतात निसर्गा खाती तर त्याचे आम्ही सगळ्यांनी ध्यान दवरया आणि पर्यायान आमच्या गोयकारां बऱ्यापैकी आमची जी मानसिकता जी आसा ती अशी सुशेगाद असा ती निसर्गाचेच एक रूप असा आमच्याकडे जो म्हणजे कल्चर आसा, तो कल्चर आम्ही बऱ्यापैकी तसंच मेनटेन करया कित्याक जगभर विश्वभर धाव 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 धांध धाव करून मनशाची शांती सोपलेली असा म्हणून आम्ही तुमी सगळ्यांनी लक्षांत धरया की आमी एक आदर्श देऊया की आम्ही शांतपणे सुद्धा प्रगती करू शकता आम्ही शांतपणे राहून सुद्धा सगळे धर्म सुखा समाधानात राहू शकता आमच्या भरग्या वेळां आम्ही बऱ्यापैकी या निसर्गाच्या सान्निध्यान दवरले जे सुद्धा आम्ही जीवन जे ते भरभराटीचे करू शकता असे काय गरज ना की सगळ्यांनी विश्वात जी धावपळ चालले त्याच्या फाटल्यान लागपाक जाय जीवन सुखासमाधानं जगचे देश आमचं सुखी उरचं देश आमचं जो आमच्या हातीन उरचं गोय राज्य आमचे जे आहे ते आमच्या संस्कृतीप्रमाणे असे कोणी आमच्यावर अत्याचार केला ती सगळी अत्याचाराची सगळी लक्षणं जी आली ती तोडून जाय आणि आमचे जे आमचे जे ओरिजिनल जे असले जे हे आक्रांत येऊच्या पहिली आमचं गोवा असलो तसं आम्ही सगळ्यांनी गोवा जो आहे तो दाखोवपाची आवश्यकता असा कियाक तर आमचं हो गोवा जो असा तो गोवा आमच्या वाडवडिलांनी प्राणपणांक लावून आहुती देऊन प्राणांची व सांभाळ आयज आमकां दिसता त्यामुळे आमच्या गोया आमी सगळ्यांनी राबपांची गरज असा विशेष करून तरणाट्यांनी आमच्या गोंयाच्या जी जी आम्ही कल्चर म्हणटा संस्कृती आमचो धर्म आमचो जो प्रेम तो गोंयाचो सगळ्यांनी करचो आनी आणि जितके म्हणून गोचे जितके म्हणून जे हुतात्मे जातले त्या सगळ्यांक आयज आजच्या दिसा वंदन करता त्यांच्या खात्री आज सुखाय त्यांच्या आमी समाधानी आज आम्ही सगळे जण धर्मातले असू राष्ट्रध्वजाच्या खाली आम्ही सगळे वावरतात व राष्ट्रध्वज आमकां सदी प्रेरणा दिता की सगळ्यांनी एकत्रित बरे भशेन रावचे आणि आपल्या देशाचो देशा आणि आपल्या स्वतःचा विकास कर आयच्या या शुभदिनी सगळ्या गोयकारां आणि सगळ्या भारतातल्या लोकांक श्री दत्त दत्तपद्मना पीठाच्या वतीन तुमकां सगळ्यांक शुभेच्छा तुम्ही सगळे सुजलाम सुफलाम असो गोय आम्ही सगळ्यांनी दवरया आणि आमच्या सगळ्या जाणट्यांचो आदर्श आम्ही घेऊन पुढे वचया बरें करू जय गोवा, जाए गोवा।, जाए गोवा।, जाए गोवा।, जाए गोवा। जाए।